कंटिन्युटी ह्याचं पण कारक आहे. तर कंटिन्युटी कसं, नियमितपणा जर आपण एखाद्या गोष्टीमध्ये करू शकत नसू, फॉर एक्झाम्पल आता एखादा व्यक्ती जर नियमित नसेल आयुष्यामध्ये, म्हणजे एखादं गोष्ट चालू होते करतो एकदम, पण ती त्याच्याकडून नियमित होत नाही आणि काहीतरी इश्यू क्रिएट होतो आणि ती गोष्ट तो करूच शकत नाही. म्हणजे काही लोक असतात असे, तुम्ही आजूबाजूला ऑब्झर्व करा की नियमित एखाद्या ठरवलं की या या वेळेला ही गोष्ट झाली पाहिजे रोज, तर ती त्यांच्याकडनं होतच नाही, नियमितपणा अजिबातच नसतो, म्हणजे ब्रेक येतो त्यांच्या गोष्टीत. तर हे एक आपण समजू शकतो की हे एक साईन आहे की तुमचा सूर्यग्रह हा खराब आहे. त्याच्यानंतर सूर्यग्रह आहे पित्याचा पण कारक. तर त्यांच्या म्हणजे एखाद्याचे जरा काही रिलेशन चांगले नसतील त्यांच्या फादरबरोबर, पित्याबरोबर, काही मतमतांतर खूपच असतील टोकाची, असं सगळं असेल तर हे एक सुद्धा साईन आहे, दुसरं साईन की सूर्यग्रह हा तुमच्या कुंडलीत खराब असण्याची शक्यता आहे.